आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत. सटाणा येथील महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी मंचावर राहणाऱ्या मान्यवरांची यादी प्रशासनास उमेदवार यांच्याकडून देण्यात आली होती. त्यांना पोलीस प्रशासनाच्या वतीने ओळखपत्र देण्यात आले होते. त्यांनाच मंचावर प्रवेश होता. सभेला भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष मंगेश खैरनार समोर उपस्थित होते. यावेळी मंचावरील उमेदवार यांच्या एका कार्यकर्त्याने श्री खैरनार यांना मंचावर येण्यास सांगितल्याने श्री खैरनार हे मंचावर उपस्थित झाले, परंतु त्यांचे नाव यादीत नसल्याने त्यांना मंचावरून जावे लागले. भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष मंगेश खैरनार हे सटाणा शहरातील रहिवासी आहेत व ते जिल्हाध्यक्ष असताना देखील त्यांचे नाव यादीत नसल्याने आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. यावेळी मंचावर उपस्थित असलेल्या जिल्हाध्यक्ष मंगेश खैरनार यांना मंचावरील स्थान नाकारण्यात आल्याने श्री खैरनार हे मंचावरून निघून गेले. यावरून बागलाण भाजपात काहीही अलबेल नसल्याचे दिसत आहे. श्री खैरनार यांचे नाव जाणून बुजून टाकले गेले नसल्याची चर्चा असून बाहेरील मान्यवरांना मंचावर स्थान देण्यात आले, परंतु हिंदुत्वासाठी व भारतीय जनता पक्षाचे प्रामाणिक काम करणारे जिल्हाध्यक्ष श्री खैरनार यांना मंचावर स्थान नाकारल्याने भाजपा युवा मोर्चाच्या कार्यकर्ते व श्री खैरनार यांच्या मित्रपरिवारात नाराजी पसरली आहे.